नाशिक रोड येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश व दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर या न्यायालयाचा उद्घाटन समारंभ रविवारी 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4:30 वाजता मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या शुभहस्ते नाशिक रोड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय नवीन इमारत येथे होणार असल्याची माहिती नाशिक रोड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुदाम गायकवाड तसेच ॲडव्होकेट आदित्य भगडाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, ॲडव्होकेट सुदाम गायकवाड. नाशिक रोड येथे दिवाणी फौजदारी कोर्टात येत्या रविवारी दिवाणी वरिष्ठ स्तर व जिल्हा सत्र न्यायालयाचे उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंदजी कर्णिक हे हजर राहणार आहे. त्यांच्यासोबतच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार येत आहेत. तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे पालक जज कोतवाल साहेब, जैन साहेब, सुंदरसेन साहेब या व्यतिरिक्त प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकचे भूमिपुत्र असलेले मकरंदजी कर्णिक साहेब, संदीप मोरे साहेब, किशोर संत, मिलिंद साठे साहेब हे या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम रविवारी 16 तारखेला नाशिक रोड कोर्टात होणार असून त्यानंतर विभागीय आयुक्त कार्यालयात यशवंतराव चव्हाण सभागृहात उर्वरित कार्यक्रमाची रूपरेषा ठेवलेली आहे. आता हा कार्यक्रम करताना नाशिक रोड वकील संघाने बरेच प्रयत्न केले. त्यासाठी वकील संघाच्या सर्व पदाधिकारी तसेच वकील संघाचे सभासद यांनी मोलाचं मार्गदर्शन केलेले आहे. आणि हे करत असताना 2 वर्षापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने या वरील दोन्ही कोर्टांना परवानगी दिली, परंतु कायदेशीर बाबी या शासनाकडे असल्यामुळे त्याची सर्व पूर्तता बजेट हे झालेलं आहे आणि तो कार्यक्रम येत्या रविवारी होत आहे. हे करत असताना सर्व वकील आणि परिसरातील लोकांचा, पक्षकारांचा फायदा होणार आहे. यात नाशिक रोड येथील 5 लाखाच्या वरील सर्व दावे नाशिक रोड कोर्टात चालणार आहेत. तसेच नाशिक रोड कोर्टाच्या हद्दीतील अपील नाशिक रोड कोर्टातच चालणार आहे. तसेच सिन्नर येथील सेशन कोर्ट दिवाणी अपिले, इगतपुरी तालुक्यातील सेशन कोर्ट दिवाणी अपिले नाशिक रोड येथे चालणार आहे. त्यामुळे सर्व परिसरातील लोकांना याचा नक्कीच अभिमान झालेला आहे आणि सर्व लोकांना याचा फायदाच होणार आहे. तरी मी सर्व वकील मित्रांना आणि परिसरातील नागरिकांना विनंती करतो का त्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र बगडाने. नाशिक रोड न्यायालयामध्ये जिल्हा सत्र न्यायालय तसेच वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायालय हे दोन्ही न्यायालय आल्यामुळे जवळपास इगतपुरी आणि सिन्नर तालुक्यातील जे काही जवळपास नाशिकसह नाशिक रोडसह 10,000 प्रकरणं या न्यायालयामध्ये वर्ग होतील. त्यामुळे पक्षकारांचा वेळ, पैसा हे देखील वाचेल आणि तत्पर न्याय मिळण्यासाठी देखील मदत होईल. त्याचप्रमाणे नाशिक रोड येथील जे ज्युनियर वकील आहे किंवा वरिष्ठ वकील आहे यांना देखील चांगलं काम करण्याची संधी मिळेल. त्यामुळे हा जो प्रयत्न जिल्हा व वकील संघ नाशिक रोड यांनी जो केला त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो.
या पत्रकार परिषदेला नाशिक रोड बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश गायकर, सचिव ॲडव्होकेट सुनील शितोळे, सहसचिव ॲडव्होकेट भीमाजी आरणे, खजिनदार ॲडव्होकेट संग्राम पुंडे, जनसंपर्क सदस्य ॲडव्होकेट अविनाश भोसले, ग्रंथपाल ॲडव्होकेट दमयंती दोंदे, सदस्य ॲडव्होकेट मनीषा बेदरकर, ॲडव्होकेट महेश गायधनी, ॲडव्होकेट प्रमोद कासार, ॲडव्होकेट उमेश साठे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.